येत्या 7 दिवसात पूरबाधित कुटुंबांना मदत न झाल्यास मनसे सैनिक अर्धवट वाहून गेलेल्या पुलावरून पाण्यात उड्या टाकणार. येत्या 7 दिवसात प्रशासनाने व राज्य सरकारने पूरबाधित कुटुंबांना मदत न केल्यास मनसे सैनिक अक्षरशः अर्धवट वाहून गेलेल्या पुलावरून वाहत्या पाण्यात उड्या टाकून स्वतःच्या जीवाची पर्वा न करता आंदोलन करणार आहेत आणि यात काय जर बरे वाईट घडले तर याची सर्वस्वी जबाबदारी ही सरकारची असेल, असा इशारा मनसे सैनिकाकडून ढेबेवाडी विभागातील पूरग्रस्त भागाची पाहणी करत असताना देण्यात आला. यावेळी महाराष्ट्र राज्य नवनिर्माण माथाडी कामगार सेना अध्यक्ष अरविंद गावडे, सरचिटणीस महेंद्र जाधव, पाटण तालुका उपाध्यक्ष अंकुश कापसे, ढेबेवाडी विभाग अध्यक्ष दीपक मुळगावकर, दीपक रेठरे, महाराष्ट्र सैनिक प्रकाश करपे, जगन्नाथ आबुळकर, सत्यवान गायकवाड, विनायक जाधव, शुभम पाटील, संकेत निवडुंगे, सुरेश सामंतसह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
नमस्कार, जय महाराष्ट्र. आज सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार काही सेवा देण्यासाठी, आम्ही मदत म्हणत नाही त्याला, सेवा पुरवण्यासाठी या भागात आलो होतो. पाटण तालुक्यातील ढेबेवाडी जो परिसर आहे त्याच्यामध्ये जितकरवाडी, जिते आणि शिंदेवाडी आणि दुसरं मला वाटतं काहीतरी मराठवाडी आहे, धनावडेवाडी, असा हा इकडचा परिसर आहे.
धनवाडी आणि बाकी
हा एकदम अतिशय दुर्गम डोंगराळ भाग आहे. इथे दरवर्षी अतिशय हे पाऊस पडत असतो. आज 8 ते 10 दिवस झाले इथे यांना कुठल्याही प्रकारची मदत मिळालेली नाहीये आणि त्याच्यानंतर इथे कुठलंही प्रशासकीय मदत प्रशासन आलेलं नाही आणि म्हणून आम्ही या ठिकाणी आज या प्रशासनाचा जाहीर निषेध करेन. सध्या माझी प्रशासनाला, राज्य सरकारला एवढीच विनंती आहे, हात जोडून मी विनंती करतो की आपण या 7 दिवसामध्ये आमच्या ह्या बांधवांना जर योग्य ती मदत केली नाही आणि त्यांना पुनर्वसनासाठी सहकार्य केलं नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना इथे येऊन या ब्रिजवर या पाण्यात उड्या टाकून आंदोलन केल्याशिवाय राहणार नाहीये. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बाळासाहेब देसाईनं भूकंप झाला त्यावेळेला काय मदत केली ते आमच्या हृदयाला माहीत आहे. तीच मदत त्याच पद्धतीने उद्धव ठाकरेंनी सुद्धा किंवा शंभूराजे देसाईनं करायला पाहिजे. आमचं दैवत आहे त्यांचं आज बाळासाहेब.
कुंभारगाव प्रतिनिधी अनिल देसाईसह पंचनामा न्यूज, संतोषी जगदाळे.